नमस्कार मंडळी, कशा आहात? आपल्या चॅनेलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आपण नेहमीच आपल्याकडे पैसा येत येत यासाठी कष्ट करत असतो. त्यासोबत अजून काही गोष्टीची साथ मिळाली की आपली प्रगती अजून चांगली होत जाते. वास्तुशास्त्र मो खूप मोठं आहे. या शास्त्रानुसार वास्तूमध्ये काही विशेष बदल केले की आपली परिस्थिती बदलत जाते. यामध्ये काही विशेष जागेला महत्त्व दिले गेले आहे. त्याचसोबत काही वस्तूसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर त्याचे कलरसुद्धा महत्त्वाचे असते. वास्तुशास्त्रानुसार निळा रंग हा आपल्यावर खूप चांगला प्रभाव टाकत असतो. त्यामुळे निळ्या रंगाची बकेट आपण बाथरूममध्ये ठेवली तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्यावर होत असतो. पण ही निळ्या रंगाची बादली ठेवून तसे होणार नाही. त्यासाठी काही अजून विशेष गोष्टी कराव्या लागतील. तसेच कोणी या गोष्टी कराव्यात किंवा कोणी करू नये याबद्दल थोडी माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. जर काही निळ्या रंगाची बकेट आपली आर्थिक परिस्थिती चांगली झाली पाहिजे असे वाटत असेल तर अजून काही गोष्टी त्यासोबत कराव्यात. जसे की ही बकेट नुसती बाथरूममध्ये ठेवून चालणार नाही, ती नेहमी पाण्याने भरून ठेवावी लागेल. जर काही बकेट आपण रिकामी ठेवली तर आपली आर्थिक प्रगती थांबते आणि आपला जो काही पैसा साठवून ठेवला आहे तो सुद्धा घराबाहेर जातो. निळा रंग हा शनी आणि राहू यांच्यापासून आपली सुटका करून देतो. जर का कुंडलीमध्ये शनी आहे राहू शनी आणि राहू याचा प्रभाव कमी करायचा असेल तर जास्तीत जास्त निळा रंग आपण वापरावा. पण यात अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, जी की लोकांचा भाग्यांकार चार आहे, अशा लोकांनी या का कलरचा म्हणजेच निळ्या रंगाचा वापर कमी करावा करायला हवा, नाहीतर याचा परिणाम उलट होत जातो. आपली आर्थिक परिस्थिती चांगली न होतात वाईट होत जाईल. त्याचबरोबर ज्या लोकांची मानसिक स्थिती चांगली असते अशा लोकांनी सुद्धा हा कलर जास्त वापरू नये. त्याचबरोबर बेडरूममध्ये सुद्धा निळा रंग जास्त वापर करू नये, यामुळे नात्यात दुरावा येऊ शकतो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.